पुण्यात लव्ह जिहादचे प्रकरण उघडकीस आल्याने त्यातून धक्कादायक बाब समोर आली आहे. काही वर्षांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील हिंदू मुलीचे बळजबरीने धर्मांतर करून मुस्लिम धर्मामध्ये लग्न लावण्यात आले. अनेक वर्ष एकत्रित संसार चालू असताना जिहाद्याने हिंदू महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली. जर माझ्या चुलत भावासोबत शारीरिक संबंध ठेवले नाही तर तुला मी जगू देणार नाही. वारंवार त्रास देऊन शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. अनेक वेळा मारहाण सुद्धा केली. जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. अनेक वर्षापासून त्या हिंदू महिलेचा शारीरिक व मानसिक छळ करण्यात आलाय. वरील सर्व प्रकरणाला कंटाळून हिंदू महिला आता त्याच्यापासून वेगळी राहत आहे. सर्व चालू असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून या हिंदू महिलेला महामंडलेश्वर किन्नर आखाडा महाराष्ट्र प्रमुख आराधना सखी यांचा संपर्क मिळाला. त्यानंतर या हिंदू महिलेने झालेली सर्व हकीकत सांगितल्यानंतर आराधना सखी यांनी या महिलेला हिंदू धर्मात घरवापसी करण्यासाठी सर्व मदत करण्याचे आश्वासन दिले.
जय श्रीराम, नमस्कार. मी अशा अशा गावातून marathi समाजाच्या कुटुंबामधनं आहे. माझं एका पोरावर प्रेम होतं मॉमेडियनच्या. त्यानं मला पळवून नेली 16 वर्षाची असताना. मला हमीच दाखवलं. मी जे एवढंच सांगणं आहे माझ्या हिंदू धर्मांना किंवा माझ्या भगिनींना, महिलांना की असं कुणासोबत नाही व्हावं. त्यानं मला म्हणजे हे करून मला नेलं त्याच्या गावाकडं. नंतर लग्न केलं, एक मुलगी झाली. मुलगी झाल्याच्या नंतर माझा दीर, सासरा सगळ्यांनी मला शारीरिक संबंध केले. संबंध करून मला ते मी माझ्या नवऱ्याला पण बोललं, माझ्यासोबत असं असं होतं तू नसताना. तर तो म्हणला आपल्यात आमच्यात हे चालतंय, कुणाला सांगायचं नाही. आज मला सांगितलं, उद्या कुणाला सांगू नको. मला एवढं त्यांनी मांस चारायला लावलं, त्यांनी रक्त चारलं, त्यांचं जे काय काय त्यांच्यात असतंय ते सगळं मला त्यांचाही धर्म स्वीकारायला लावला. आवल कलमी तय्यब लायला इल्ला असं बोलायला लावलं त्यांनी मला. आणि त्याच्यानंतर मला एवढंच सांगायचं आहे माझ्या भगिनींना की माझ्यासोबत जे माझं वाटोळं झालंय ते तुमच्यासोबत नाही व्हावं.
ते कुटुंब कुठल्या धर्माचं होतं आणि कुठलं मांस खायला घातलं?
मला गौमातेचं मांस खाऊ घातलं.
आणि ते कुटुंब कुठल्या धर्माचं होतं?
हिंदू धर्माचं होतं, हे मुस्लिम धर्माचं होतं. चुकलं बाई आता.